Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आजच्या व्हिडिओमध्ये आपण साडीतील सोप्या, सिंपल पण तितक्या सुंदर आणि स्टायलिश फोटो पोजेस पाहणार आहोत. जर तुम्हालाही फोटो काढायची आवड असेल किंवा तुम्हाला फोटो काढायला आवडत असेल तर अशा सुंदर सुंदर फोटो पोजेस तुम्ही देखील नक्कीच ट्राय करू शकता. काठपदर साडीमध्ये खूप सुंदर सुंदर फोटो पोजेस देता येतात. मागे वळून साडीच्या पदराचे टोक अशा प्रकारे पकडून पुढे पाहतानाचा असा फोटो तुम्ही काढू शकता. जर तुमच्या साडीचा पदर खास डिझाईन वर्कचा असेल किंवा सुंदर फुल वर्कचा असेल तर घरामध्ये अशा प्रकारे पदर पसरवून गालाला हात टच करून वर पाहतानाचा असा फोटो तुम्ही काढू शकता. किंवा साडीचा पदर पुढे अशा प्रकारे हायलाईट करत पदरावरील डिझाईन पाहतानाचा असा फोटो देखील खूप युनिक वाटेल. किंवा घराबाहेर अशा प्रकारे वन पिन पदर करून साडीच्या काठाला पकडून खाली पाहतानाचा असा फोटो तुम्ही काढू शकता. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे सगळीकडे हिरवळ असते, त्यामुळे घराबाहेर तुम्ही अशा काही फोटो पोजेस देऊ शकता. गार्डनमध्ये गेल्यावर पदर फ्लो करतानाचा असा फोटो तुम्ही क्लिक करू शकता. किंवा एक हात झाडांच्या फांदीला आणि दुसरा हात केसांना टच करून साईडला पाहतानाचा असा फोटो देखील खूप सुंदर येईल. गार्डनमध्ये गेल्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या अशा सिटिंग फोटो पोजेस तुम्ही ट्राय करा. फोटो पोज देताना चेहऱ्यावर स्माईल ठेवा, फोटो खूप सुंदर येतात. केसामध्ये फुले माळून तिरकी मान करून फुलांना हात टच करून अशी सिटिंग पोज खूपच स्टायलिश वाटते. किंवा घरामध्ये अशी मिरर फोटो पोज द्या, खूपच ट्रेंडी फोटो पोज वाटते. प्रत्येकीलाच फोटो काढायला आवडतात, पण अनेकदा काय होतं की छानसे तयार होऊन सुद्धा चांगले फोटो येत नाहीत किंवा आयत्यावेळी कोणती फोटो पोज द्यावी हे देखील सुचत नाही. आणि कधी कधी नॅचरल पद्धतीने सिंपल लुकमध्ये काढलेले फोटो खूप आकर्षक येतात. त्यामुळे फोटो पोज देताना कोणत्याही प्रकारचे प्रेशर घेऊ नका. शरीर आणि चेहरा रिलॅक्स ठेवा आणि चेहऱ्यावर स्माईल ठेवून फोटो पोज द्या, मग प्रत्येक फोटो पोज तुमची खासच येईल. या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर, सिंपल आणि तितकेच ट्रेंडी आणि आकर्षक फोटो पोजेस घेऊन आली आहे. साडी नेसून सुंदर तयार होता तेव्हा अशा फोटो पोजेस नक्कीच ट्राय करा. सिंपल लुकमध्येही आपण नॅचरल पद्धतीने काढलेले फोटो खूप सुंदर येतात. आणि मैत्रिणींनो, फोटो काढणे ही तितकेच महत्त्वाचे असते, कारण एकदा निघून गेलेली वेळ ही आरसा पुन्हा दाखवत नाही. त्यामुळे फोटो काढत राहा, आनंदी राहा आणि फ्रेश राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.